सर्वांना नमस्कार.
आज आपण Dhyeya Prakashan academy Maharashtra
आज आपण Dhyeya Prakashan academy Maharashtra
संचलित
संचलित
I am winner राज्यस्तरीय
I am winner राज्यस्तरीय
प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा
प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा
5 जानेवारीला
5 जानेवारीला
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये
एकाच वेळी
एकाच वेळी
होणार असून
होणार असून
जवळपास
जवळपास
2500 प्लस केंद्रावर
2500 प्लस केंद्रावर
243 तालुक्यामध्ये
243 तालुक्यामध्ये
1,65,000 प्लस
1,65,000 प्लस
सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा होत आहे.
सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा होत आहे.
खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि सिस्टीम मधल्या प्रत्येक सदस्यांनी दिलेलं योगदान आणि त्यामधून आज महाराष्ट्रभर हे शैक्षणिक कार्याची चळवळ उभा राहिलेली
महाराष्ट्रभर हे शैक्षणिक कार्याची चळवळ उभा राहिलेली
आणि खऱ्या अर्थानं
आणि खऱ्या अर्थानं
हे कार्य
हे कार्य
महाराष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या निर्मितीसाठी,
महाराष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या निर्मितीसाठी,
विद्यार्थ्याच्या फ्युचरसाठी
विद्यार्थ्याच्या फ्युचरसाठी
उभा राहत आहे. त्याचा अभिमान
उभा राहत आहे. त्याचा अभिमान
आमच्या पालक, गुरुजनांना, विद्यार्थ्यांना,
आमच्या पालक, गुरुजनांना, विद्यार्थ्यांना,
सिस्टीमला, ध्येय अकॅडमी संस्थेला
सिस्टीम ध्येय अकॅडमी संस्थेला
आणि राज्यातील सर्वांनाच नागरिकांना होत आहे.
आणि राज्यातील सर्वांनाच नागरिकांना होत आहे.
असं अभूतपूर्व कार्य मुलांच्या शैक्षणिक चळवळीसाठी होत आहे हे प्रथमतःच अनुभवता येत आहे.
असं अभूतपूर्व कार्य मुलांच्या शैक्षणिक चळवळीसाठी होत आहे हे प्रथमतःच अनुभवता येत आहे.
5 जानेवारीला जी परीक्षा होणार आहे,
5 जानेवारीला जी परीक्षा होणार आहे,
खऱ्या अर्थानं
खऱ्या अर्थानं
विद्यार्थी विकासासाठी असणारी ही चळवळ
विद्यार्थी विकासासाठी असणारी ही चळवळ
महाराष्ट्राला उंचीवर जाणारी आहे.
महाराष्ट्राला उंचीवर घेऊन जाणारी आहे.
ज्या सिस्टीमचं नावातच ध्येय आहे त्याला ध्येय अकॅडमी म्हटलं जातं.
ज्या सिस्टीमचं नावातच ध्येय आहे त्याला ध्येय अकॅडमी म्हटलं जातं.
आणि ज्या ध्येय अकॅडमीच्या माध्यमातून परीक्षा घेतली त्याला I am winner म्हटलं जातं.
आणि त्या ध्येय अकॅडमीच्या माध्यमातून परीक्षा घेतली त्याला I am विनर म्हटलं जातं.
तिच्या नावातही विनर आहे.
तिच्या नावातही विनर आहे.
आणि ज्या संस्थेचं ब्रीद आहे ते एकच ध्येय विद्यार्थी विकास.
आणि ज्या संस्थेचं ब्रीद आहे ते एकच ध्येय विद्यार्थी विकास.
महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत देशात शैक्षणिकदृष्ट्या
महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत देशात शैक्षणिकदृष्ट्या
प्रथम आला पाहिजे
प्रथम आला पाहिजे
आणि कोणत्या परिस्थितीमध्ये 50% यशाचा वाटेकरी बनला पाहिजे.
कोणत्या परिस्थितीमध्ये
किती सुंदर विचार आहे. आज आयामीना राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा 5 जानेवारी 2025 ला 41 महाराष्ट्रात होत आहे आणि विद्यार्थ्याच्या दृष्टीने काही महत्वाच्या ज्या काही बाबी आहेत त्या शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. आयामीना राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा 2025 जशी वर्षभर
जशी वर्षभर
कार्यरत आहे. 1 फेब्रुवारी 2024 ला त्याची ऍडमिशन प्रोसेस सुरू झाली. या जगाच्या पाठीवर कोणत्या स्पर्धेला स्वतःच डिजिटल ॲप आणि स्वतःचा ऑनलाईन क्लास, तेही मोफत, कुठेच नाही.
या
ते ऑनलाईन क्लास, महिन्याला ऑनलाईन टेस्ट आणि तिला असणारी लाखो रुपयाची बक्षिस या स्पर्धा परीक्षेचं वैशिष्ट्य आहे. अशी परीक्षा कुठेच नाही आणि होणारही नाही. फक्त हे करू शकते ध्येय अकॅडमी महाराष्ट्रच करू शकते. आणि यावर ध्येय अकॅडमीची जी परीक्षा आहे I am winner, अर्थात दोन परीक्षा आहे, I am winner आणि विनर ऑफ the year. स्पर्धा परीक्षेमधला विजेता आणि वर्गातला अकॅडमीतला विजेता अशी वेगवेगळ्या परीक्षा त्या I am winner स्पर्धा परीक्षेला असणाऱ्या सर्व योजनेच्या द्वारे online class, digital class, online test, उद्बोधन, special class, record class, doubt class या सर्वांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची तयारी केलेली आहे.
हे माहितीपत्रक आपण अभ्यासलेलं आहे आणि हे अभ्यासूनच आपण परीक्षेला मुलाला बसवलेलं आहे. त्या परीक्षेचे वैशिष्ट्य, त्या परीक्षेचं असणारं कार्य, तिचे असणारे बक्षीस, परीक्षेची पद्धत, पारदर्शकपणा ह्या अनेक गोष्टीमुळे आपण ह्या परीक्षेला मुलं बसवत असतो. त्यांचं उचित असं ध्येय गाठण्यासाठी ह्यातून एक राजमार्ग यशाचा मिळणार असतो, म्हणून आपण इथं बसवत असतो. आता ही परीक्षा 5 जानेवारी 2025 ला होणार आहे आणि तिचं वेळापत्र आपण सर्व विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. 2 पेपर आहेत, तिसरी ते आठवीच्या मुलांसाठी आणि पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी एकच पेपर आहे. सकाळ सत्रामध्ये सर्वांचा पहिला पेपर होईल. 11 वाजता पेपर पहिला चालू होईल, 10:30 ला त्याची एंट्री असेल आणि 12:30 ला तो पेपर संपन्न झालेला असेल. पहिले दुसरीची इथं परीक्षा संपलेली असेल. आणि तिसरी चौथीचा दुपारच्या सत्रामध्ये परत पेपर होईल, तो साधारण 1:30 चालू होईल, पण 1ला एंट्री असेल आणि तो 3ला फिनिश झालेला असेल. आणि 2025 म्हणजे 24-25 अकॅडमी इयर ध्येय अकॅडमीचं इथं स्टॉप झालेला असेल आणि खऱ्या अर्थानं 6 जानेवारी पुन्हा सुरू झालेला असेल. आता या परीक्षेमध्ये तुम्हाला टाइम टेबल दिलेला आहे, केव्हा सुरू होणार आहे, घंट्याचं वेळापत्रक दिलेलं आहे, केव्हा एंट्री करायची आहे, सविस्तर टाइम टेबल मध्ये दिलेलं आहे. आपण हे पाहिलेलं पण आहे. असा तुम्हाला हॉल तिकीट भेटलेलं असेल, ज्यांना भेटलं नाही त्यांनी अजूनही कॉल करा, प्रतिनिधीला कॉल करा, सिस्टीमला कॉल करा, पुस्तकावर नंबर आहेत, काही पण करा, हॉल तिकीट घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष परीक्षेला जाल तर तुम्हाला अशी एक प्रेझेंटी शीट उपलब्ध होणार आहे आणि या प्रेझेंटी शीटवर तुम्हाला स्वतःची स्वाक्षरी, पेपर 1 असेल तर स्वाक्षरी करावं लागेल, पेपर 2 असेल तर 2 स्वाक्षरी करावं लागणार आहे. सकाळ सत्रात एक आणि दुपार सत्रात एक. विद्यार्थ्याला काही कुठलं टेन्शन नाही. हॉल तिकीट समोर आहे, प्रेझेंटी शीट समोर आहे, फक्त 2 साईन मात्र सकाळ सत्रात 2 सत्रात, दुपार सत्रात एक अशी करायची आहे. पहिली दुसरीच्या मुलाला तर एकच आहे. अशी तुमची OMR असणार आहे. साधारण पहिली दुसरीच्या विद्यार्थ्याला एकच असणार आहे. इंग्रजी माध्यमचा असो या मराठी माध्यमचा असो. इतर तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्याला अशा दोन OMR असतील. पहिला पेपर एक, दुसरा एक पेपर. याच्यामध्ये सर्व नाव दिले, जेंडर दिले, मीडियम दिले, स्टँडर्ड दिले, सीट नंबर दिलाय, तालुका दिलाय, डिस्ट्रिक्ट दिलाय, शाळेचं नाव दिलंय, एक्झाम सेंटर दिलंय आणि कोणत्या सब्जेक्टची ही OMR आहे हे पण इथं दिलेलं आहे. मुलाला फक्त पर्यवेक्षकाला आणि मुलाला फक्त इथं काय करायचं, साईन करायचे, अदरवाईज काहीच नाही करायचं. इथं बारकोड आहे. ही OMR कोणत्याही परिस्थितीमध्ये फोल्ड करायची नाहीये, घडी घालायची नाहीये, चुरगळायची नाहीये, फाडायची नाहीये, काही सांडायचं नाहीये, कोणतंही काही करायचं, शाई लागणार नाही याची काळजी घ्यायची, खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि ह्या OMR मध्ये दिलेले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची अचूक उत्तर शोधून प्रश्नपत्रिकेतून पर्यायातले जे काही योग्य उत्तर आहे त्याला फक्त भरवायचे आणि अचूक भरवायचे. इथे दिलेले कशा पद्धतीने भरवायचे आणि यासाठी आपण ऑलरेडी दिलेलं आहे तुम्हाला सराव करायचे, प्रिंट करून तुम्ही सराव केलेला पाहिजे. इतकी छान OMR आहे, तुम्हाला हातात पडल्याबरोबरच असं वाटतं की कलेक्टरचीच मी परीक्षा देतोय, मी IPSCच परीक्षा देतोय. या जगाच्या पाठीवर, भारत महाराष्ट्र जगाच्या पाठीवर ध्येय अकॅडमी जे मुलाला देते, जे मुलासाठी करून घेते, त्यासाठी अफाट लाखो खर्च करते आणि मुलांना बुलंद कॉन्फिडन्स वर तयारी करते, फक्त ध्येय अकॅडमी करू शकते. काही विद्यार्थ्यांनी मिस केला असेल, त्यांना जाणवलं असेल, अरे ध्येय अकॅडमी सोबतच परीक्षा द्यायला पाहिजे, ध्येय अकॅडमीचाच अभ्यास करायला पाहिजे. येणाऱ्या काळात अनेक गोष्टी ध्येय अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी होणार आहे. भले आता मिस झाला तरी नेक्स्ट इयरला मिस करू नका. असा असा वाखाणण्याजोगा प्रोजेक्ट आणि विद्यार्थ्याच्या विजनरी भविष्याला गवसणारा प्रोजेक्ट फक्त ध्येय अकॅडमीकडे आहे. इतका सुंदर त्या ठिकाणी छानपैकी अशी OMR त्यांना दिलेली, आजपर्यंत अशी कोणी देऊ शकणार नाही. अशा पद्धतीनं मराठी मीडियमसाठी पहिला पेपर असेल, दुसरा पेपर इंग्लिश मीडियमसाठी असेल आणि 75 प्रश्नांचे 150 गुणासाठी परीक्षा असणार. एवढंच की मराठी मीडियमला मराठी, मॅथमॅटिक्स, इंग्लिश आणि इंटेलिजन्स चारही विषय असतील आणि इंग्लिश मीडियमला तीनच विषय असतील. प्रश्नांचं डिवाइड मराठीला 30, मॅथला 50, इंग्लिशला 20 आणि इंटेलिजन्सला 50 असं 75 प्रश्न 150 गुणासाठी मराठी मीडियमला, तर इंग्लिशला 75 प्रश्न 150 गुणासाठी असतील.
तिसरीला मात्र 100 गुणाचा पेपर होईल पहिला, दुसरा 100 गुणाचा होईल. इंग्लिश मिडियमला पहिला 100 गुणाचा, दुसरा 100 गुणाचा, असं 200 मार्काची टेस्ट असेल. सर्व 50 प्रश्नांची टेस्ट असेल आणि वेळ तेवढाच असेल. आता चौथी ते आठवी पर्यंत पेपर एक हा 150, 50, 75 प्रश्नांचा 150 गुणासाठी, इंग्लिश मिडियमला 75 गुणाचा 150 गुणासाठी आणि दुसरा पेपर ही परत 75 प्रश्नांचा 150 गुणासाठी असणार आहे आणि इंग्लिशला ही 75 प्रश्न 150 गुणासाठी. मराठी मीडियमला ज्यावेळेस पेपर होईल त्यावेळेस मराठी आणि गणित हा पहिला पेपर असेल. सेमी आणि मराठी सेमच आहे, फक्त गणित हा विषय त्यांना इंग्लिशमधून भेटणार आहे. आणि पहिली ते चौथीला गणितालाही कंसामध्ये मराठी ट्रान्सलेट करून दिलेले आहे, त्यामुळे कुठलीही चिंता नाहीये. जसं मराठी सेमीला मराठी आणि गणित आहे, तसं इंग्लिश मीडियमला इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स असणार आहे. दुसरा पेपर ज्यावेळेस मराठी मीडियमला इंग्लिश आणि इंटेलिजन्स असणार आहे, तर आमच्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंटेलिजन्स असणार आहे. अशा 300 गुणांची परीक्षा होणार आहे. आता बघा, ही परीक्षेला खूप अनन्यसाधारण महत्व आहे. 2027 ला आपलं इंटरनॅशनल स्कूल चालू करतोय आणि त्याच्यामध्ये पहिल्या 100 मुलाला यातून काय करतोय, फ्री प्रवेश देतोय. त्यामुळे ग्रेडिंग सुरू झाले. लगातार पहिल्या वर्षाचे गुण, दुसऱ्या वर्षाचे गुण, तिसऱ्या वर्षाचे गुण, पहिलं अवरेज 100 मध्ये जे विद्यार्थी येतील त्यांना आपण काय करणार आहोत, फायनल टेस्ट द्यायला संधी देणार आहोत आणि आंतरराष्ट्रीय स्कूलमध्ये त्यांना प्रवेश भेटणार आहे. त्यामुळे पेपर चांगला सोडा, अचूक सोडवा, वेळेचं प्रोटोकॉल पाळा आणि अचूक उत्तरापर्यंत पोहोचा. आंतरराष्ट्रीय स्कूलमध्ये 21 वर्ष शिक्षण फ्री भेटणारे तुम्ही वयाच्या 21व्या वर्षापर्यंत, वयाच्या 21व्या वर्षापर्यंत जर पहिली, दुसरी, तिसरीला मुलगा जर ग्रेडिंग मध्ये आला, जसं की 25ला यावर्षी पहिलीला आहे, दुसरीला, तिसरीला आणि 2027ला तिसरीला, तिसरीला लॉजिक टेस्ट सर्व होईल, ॲव्हरेज मध्ये येईल आणि 2027 तो इंटरनॅशनल स्कूलला प्रवेश करेल. तो साधारण त्यावेळेस 7, 8, 9 वर्षाचा असेल, म्हणजे तब्बल पुढे तो 12 वर्ष कमीत कमी ह्या संस्थेमध्ये शिक्षण घेणारे आंतरराष्ट्रीय स्कूलमध्ये आणि मोफत असणार आहे. आता इथं फक्त शिक्षण मोफत आहे, अदरवाईज खर्च येणार आहे आणि शिक्षण मात्र मोफत असणार आहे. टोटली शिक्षण हाय लेवलचं.
चला, तुम्ही आता वर्षभर बक्षीस आहेत, आंतरराष्ट्रीय स्कूलचा प्रवेश आहे, या गोष्टीचा पाहून मुलं त्या पद्धतीने अभ्यास करते. तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. चांगला पेपर सोडो. तुमच्या गुरुजनांनी मेहनत केली आहे, तुमच्या पालकांनी मेहनत केली आहे, तुम्ही स्वतः विद्यार्थ्यांनी मेहनत केली आहे, ध्येय अकॅडमीच्या सर्व कार्यक्रम मंडळांनी मेहनत घेतलेली आहे, ऑनलाईन क्लासच्या टीमने मेहनत घेतली आहे, ऑनलाईन टेस्टच्या टीमने मेहनत घेतली आहे, रेकॉर्ड क्लासच्या, युट्यूबच्या सर्व सिस्टीमनी मेहनत घेतलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या ताकदीतून तुम्ही काय करायचे, आपली ज्ञानाची ताकद आजमावायची आहे. तुम्हाला ऑल the best. आपण 2025-26 कडे चाललोय. जसं तुमचा 5 तारखेला अकॅडमी संपेल की लगेच दुसऱ्या दिवशी 25-26 सेकंड अकॅडमी चालू होईल आणि त्या अकॅडमीमध्ये एकच ध्येय विद्यार्थी विकासाच्या या ब्रीद नेतृत्वाखाली महाराष्ट्र आमचा, आम्ही महाराष्ट्राचे, महाराष्ट्र कोणत्या परिस्थिती देशात पहिला आला पाहिजे, 50% स्पर्धा परीक्षेमध्ये देशाचा वाटेकरी बनला पाहिजे. आता नवीन वर्षामध्ये आपली परीक्षा केव्हा होणार हे पण डिक्लेअर केले. 4 जानेवारी 2026 ला आया विनर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा होणार आहे आणि विनर ऑफ the year राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा 1 मार्च 2026 ला होणार आहे. दोन्ही परीक्षेच्या तारखा डिक्लेअर आहे आणि दोन्ही परीक्षेला तुम्हाला बसायची संधी नामी आहे. खूप सुंदर परीक्षा आहे, त्याचा अभ्यास तुम्ही जाणून घ्या. हे विनर ऑफ the इयरचं वर्गातील अभ्यासावर NEP धोरणावर आहे. खूप छान परीक्षा आहे ती. तुमची कधी परीक्षा होणार आहे तर 1 मार्च 2026 ला होणार आहे. तर आया मिनर नावाची तुमची लोकप्रिय विद्यार्थीप्रिय असणारी परीक्षा ही 2026 मध्ये 4 मार्च 4 जानेवारीला होणार आहे. अशा या दोन्ही परीक्षा तुमच्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत आणि या दोन्ही परीक्षामध्ये सरप्राईज म्हणून तुम्हाला 3 कोर्स मे मध्ये फ्री दिलेला आहे. 1 मे ते 31 मे 3 दिवस 31 दिवस तुम्हाला हे 3 कोर्स फ्री दिले जाणार आहे. जसं लास्ट इयरला स्पोकन इंग्लिश, बेसिक मॅथ, तसं यावर्षी ॲडव्हान्स इंग्लिश, ॲडव्हान्स मॅथ आणि ॲडव्हान्स कॉम्प्युटर हे 3 कोर्स तुम्हाला फ्री दिले जाणार आहेत. खूप सुंदर असं काम त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना एकही रुपया ह्याचा घेतला जाणार आहे. मार्केट व्हॅल्यूने कमीत कमी एक 21,000 खर्च आहे, तो खर्च आपण इथं फ्री देणार आहोत. पण याच्यासाठी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल बघा, म्हणजे तुमचं ह्याच्यामध्ये ऍडमिशन झालं पाहिजे. 6 जानेवारी नंतर कधीही ऍडमिशन करणाऱ्या विद्यार्थ्याला हे तिन्ही कोर्स फ्री दिले जाणार आहेत. आणि रेग्युलर जे काही आहे ऑनलाईन क्लास आहे ते ऑनलाईन क्लास 1 जूनला सुरू होणार आहे यावर्षी आणि आपली परीक्षा 31 जुलैपासून ऑनलाईन टेस्ट चालू होणार आहे. त्यामुळं ऍडमिशन तुम्ही जेवढा लवकर घ्याल तेवढा फायदा होईल. यंदा सरप्राईज मध्ये बक्षीस, ऍडमिशन, क्लास, टेस्ट, निकाल समारंभ हे 2025-26 मध्ये खूप वेगळे आणि हटके तुमच्यासाठी सरप्राईज म्हणून दिले जातील. आणि अशा पद्धतीनं नवीन वर्षाची सुरुवात पण या ठिकाणी होणार आहे. तुम्ही चालू पेपर हा 5 जानेवारी एकदम सुंदर सोडवा, चांगले अचूक गोल रंगवा, अचूक पद्धतीने परीक्षा द्या. थोडं न आलेले प्रश्न थोडा विचार करा, वेळ वाया घालू नका, थोडा विचार करा, गरज नाही पडली तर नंतर वेळेत सोडवा. पण अचूक जो प्रश्नाचं उत्तर आहे त्याच प्रश्नाच्या उत्तराला तिथं उत्तरपत्रिकेमध्ये गोल रंगवा, एवढंच या ठिकाणी सांगायचे. मेहनत वायाला जाऊ नको. एकापेक्षा जास्त गोल सांगितले असतील तर 7वी 8वीला गोल करायचे, अन्यथा एकच गोल आहे. डबल गोल केला, चुकीचा केला तर हे ग्राह्य धरला जाणार नाही. सर्व हे डिजिटल आणि मशीनवर स्कॅनिंग होत आहे, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये व्यवस्थित काय करायचे ते सोडवायचं आहे आणि जास्तीत जास्त गुण म्हणून गुणवत्ता यादीमध्ये यायचं आहे. यंदा राज्य, विभाग, जिल्हा, तालुका आणि केंद्रावर आपल्या बक्षीस योजना आहेत. प्रत्येकाला क्रायटेरिया आहे, किती मुलं त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बसली पाहिजेत आणि त्यानुसार बक्षीस योजना आहे. राज्याला कोणतीही बक्षीस योजनेला क्रायटेरिया नाही. अशा पद्धतीनं आपल्या या 5 जानेवारीच्या होणाऱ्या परीक्षेला आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना, गुरुजनांना, सिस्टीम मधल्या सर्व सदस्यांना आणि आपल्या सर्वांनाच या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आपण शांतपणे आनंदी वातावरणामध्ये कोणताही प्रेशर नसताना परीक्षा देणार असाल, परीक्षा सेंटर लांब असेल तर प्रवास व्यवस्थित करा. आता 2-3 दिवस राहिले ते विनाकारण कुठे खेळायला, उड्या मारायला, कुठेतरी उन्हामध्ये असं हिंडू नका. आता फक्त ना फक्त फोकस 2-3 दिवस आपल्या अभ्यासावर करा, सरावावर करा. ऑनलाईन टेस्ट तुम्हाला सर्व उपलब्ध केलेल्या आहेत, त्या टेस्ट सोडवा. 20 प्रश्नपत्रिकेचे जी काही प्रश्न पुस्तिका आहे ते ऑफलाईन दिले ती सोडवा. मार्गदर्शिकेतले प्रश्न सोडवा. पुन्हा पुन्हा अभ्यास करा, जे येत नाही त्याच्यावर फोकस करा. सातत्यानं सर्व काही शक्य होतं आणि मला खात्री आहे की येणाऱ्या राज्याच्या कार्यक्रमामध्ये खूप मोठा कार्यक्रम होईल, जिल्ह्याच्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होईल आणि आपण सर्व एक चांगल्या गुणाला उत्तीर्ण झालेला असू, गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव पटकवलं असं, आपल्या शाळेचं, स्वतःचं, गावाचं, आई वडिलांचं या स्पर्धा परीक्षेमधलं आपलं नाव एक उचित असं तुम्ही ध्येयाच्या माध्यमातून उंचावणार आहात याची खात्री बाळगतो. पुन्हा तुम्हाला नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. नवीन ऍडमिशन घेण्यासाठी शुभेच्छा देतो आणि परीक्षेसाठी या ठिकाणी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ऑल the best.